नमस्कार शेठ.
नमस्कार, नमस्कार.
शिरीष शेठ यांची आज पहिल्यांदा एंट्री झाली आपल्या इथे. Guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा ना, हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, पाय वगैरे परू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय, निकिता शेठ की जय, ओम नमः शिवाय, तुलसी माते की जय, हर हर महादेव. झाला पाय वगैरे पडून. शेठजी काय मग, चल म्हणा पटपट, काम आहे, लवकर जायचं आहे म्हणा. जेवण नाही जमणार आता, तू जेवून घे, माझ्यावर नको थांबू. तशी मग नाही थांबस. जेवायला काय इथं नाही तर भात बनवलात ना, जेवायला देऊ का बोलतो. आईच्या गावात मी काय जेवायला देणार आहे इथं? काय काय शिंगा देते काय काय जेवायला, का तिलगुल देते जेवायला? तिलगुल तर टाकण पण नाही उघडं. 100% कुछ तो कल का रविवार का है. चला, एवढा दाखवा टाइम नाही आता म्हणा, नंतर बघू काय येते. चल, मी चाललो. चला काय, थोड्या वेळात भेटू आपण, तर तुम्ही जेवून घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपली गाडी आलो होता घरी. अरे आवरले, जेवलीस काय? ते माणूस तुमच्यावर थांबलो बोलतो. शी, ते दिवशी चिल्ली घाली तिने मला. देतो मटन जेवायला, देतो जेवायला. काय जेवायला घेतलं आता मस्तपैकी. तुमचं आता सर्वांचं जेवण वगैरे झालाच असेल, आता माझा जेवायचा टाइम काय झाला. माझं जेवण वगैरे, तर लड्डूचा जेवण घेतलाय. काय झालो फार्म हाऊसवर. अरे लड्डू भाई, भूक लागली. <laughs> गाईज, घरी चाललेलो आणि हे बघा चालायला चालल्या.
पनवेलला झालो ना मी, रिक्षात नाही भेटत.
हा? मोठी झाली हो का आवरे चालायला जातात. अरे चपटी नकाचे. चला, मी पण घरी जातो, कॉफी वगैरे पितो. दमल्यार का हॉटेल ती. गाईज, आता इथं यो भेटला घराजवळ. या हायला चालायची नाटका काय गपत नाही.
यो तो उतारला ना, आता यो चारला. बाबू <laughs> हे चक्र्यावर बसला जसा काय, जसा काय चक्र्यावर, जसा काय चक्र्यावर बसला बाई.
चला गाडी धावला, चला गाडी धावला, गाडी धावला, चला गाडी धावला.
चल चल त्याला उतर जा.
काय झालं?
काय झालो आता घरी?
घरी
तुम्ही माझ्या पाठी पाठी घर आलो. काय रे
बाबा टेंडर इकडे बघ.
दुकान टाकायचं आहे का काय? काय रे प्लॅस्टिकचा दुकान टाकायचं आहे? गाईस कॉफी वगैरे ठेवली, आता मी फ्रेश वगैरे होतो मस्त पैकी. तुम्ही दोघं मस्त की आराम करा थोडे, बसा बसा, धावा नका. हा असं थोडं बसा, आराम करा नाही बाबू? हा गाईस झाली कॉफी. कॉफी प्यायला घेतली तर भाईने बघा काय केलंय, कलिंगड घेतलंय, कलिंगड वॉटरमेलन. बघू म्हणा, मीठ नाही मारलास? मीठ आणला बाईला गड. त्याला वाटलं मी सगळा काय म्हणून बायटे नेला बाईनी मीठ मारायला. <laughs> गाईज झालो आता फ्रेश वगैरे. निकेता शेट पण आली चालून, दमली थोडी, चालून चालून दमली थोडी.
दमलो नाही मी, तुम्ही दमलो.
<laughs> चला काय आता पनवेला चाललोय. मिलिंद शेट आणि आकाश शेट येणार आहेत आपल्या इथे, म्हणून थोडा मुंडी वगैरे घेऊन येतो खायला. त्यांना कशी मुंडी आवडतो, मिलिंद शेटला कोलंबी आवडतो. अरे काय रे कोथमीर घेऊन बघ कोणाला आय आले आताच. तू नको येऊ, मी पनवेलला चाललो, पनवेल लगेच येतो मी, लगेच. जा जिशान आलाय बघ, खेळ जा जिशान जेवण जा, नंतर ये नंतर तू. काय चवली बाईला घेते आता मस्त की देवला पाया पडायला गेलता तो. लगीन करायचं आहे ना, चांगली बायको भेटू दे, देवाला आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद घेते तो.
नाही, लगीन नाही करायचं काही. नाही, लगीन नाही करायचं.
<laughs> योगा आमच्या गावात पाण्याचा लाईनीचा काम चालू आहे पूर्ण गावात. अरे गोल्डी बरार. <laughs> काय शिंगा घ्यायला आलो ते पहिल्या शिंगा. या बघा शिंगा. शिंगा खावायला भारी वाटतात ना, रोज खाते मी शिंगा.
नुसते शिंगात नाही काही.
सकाळच्या नुसतं शिंगा. गाईज गाईज करंदाड्यात मुंडी नाही, उचकट नोटला मुंडी नाही भेटली, मग पनवेलला आलो मुंडी घ्यायला. हे बघा. गाईज आलो आता पनवेलच्या मच्छी मार्केटला. चला कोलबी बघू आपण. सगळ्या मावशी जावं आल्या वाटतं. खाली खाली दिसतंय. आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आलो विशाल भाईला. बरा टाइम आला वाटतं मग.
हो, जस्ट आला आणि तो आला.
गाईज कोलबी. गाईज या बघ करपाली. जे तरी नाही वेगलाय भाई.
नाही.
हा हे रावस का? रावस पण चांगली लागते ना गावला. तुझ्यासारखे आहे ते उच्च उच्च.
सुरमई दाखव.
कुठं आहे ही सुरमई? नाही, ही सुरमई आहे. ही काय आहे?
तीच बोललो मी.
ही मोठी सुरमई वाटतं. मार्केट आता खाली झालाय खाली. गाईस थोडा सामान न्यावाला आलोय पनवेलला, विसरलेलो. बरा इथंच आलो, आपल्याच माणसाकडे आलोय. <laughs> ए दुसरा काय राहते?
दुसरा काय देऊ?
कुठे गेला माणसं तिथे आहेत माझ्यासोबत. ए अजून काय पाहिजे? गाईज आलो आता. माझ्या अगोदर शेटची एंट्री झाली. केतन भाई उचल.
काय नाही, काय
नमस्कार राहुल भाई, नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
शिरीष शेठ यांची आज पहिल्यांदा एंट्री झाली आपल्या इथे. माझ्या अगोदर पोचले. <laughs> ये चल राहुल भाई, तुझा काम संभाल.
तू काय काय नसतं म्हणा. अरे ते काय रेट बोलला तर दुकानात आहे.
फ्रीज मध्ये ठेव. गाईज राहुल भाई दादलाय. हे बघा मुंडी. याच्यात काय मुंडी ठेवायची आहे का? मग याच्यात काय आहे? कोलबी.
तर काय तुम्हीच आणलं असेल ना, माहिती आहे का?
कोलंबी आहे याच्यात, कोलंबी.
रसा चेक करतो.
आवडलो कर.
तसंच आहे बघ ना, मीठ बीठ टाका.
शिंगा बाहेर ठेवल्या चुलीवर. गाय इकडे बाहेर शिंगा ठेवल्या, चुला पेटवला इथं.
केतन बाई इथं आहे शिंगांवर. काय बाई?
आज शिंगत लावायच्या.